काय ग योगिनी, काय घेतलं पप्पांसाठी?
सरप्राईज येते, आता नाही सांगणार, शेवटी सांगू. आता आम्ही डायरेक्ट केक बनवायला घेतलाय. पुढची रेसिपी मम्मी सांगेल.
केक बेसवर पाणी फिरून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित, जेणेकरून तो केक फुलेल. मी व्यवस्थित पसरून घेते, पाणी टाकून घेते. आता त्यावर थोडीशी क्रीम लावायची आहे आणि ती छान पसरून घ्यायची.
ती पसरवत घ्यायची व्यवस्थित. तिच्यावर अजून थोडीशी क्रीम टाकून घेतोय आम्ही.
छान या पद्धतीने पसरून झाल्यावर आता त्याच्यावर क्रीम टाकायची आणि छान पसरून घ्यायची ती पण. मी आता सेम त्या पद्धतीने पसरून घेते व्यवस्थित. आणि दुसरा लेअर पण लावायचा आहे त्याच्यावर. हे बघा, या पद्धतीने पसरून झालेलं आहे.
थोडासा पायनॅपल क्रश घेऊन घेऊ आणि तो चांगल्या पद्धतीने तिथे टाकून घेऊ. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याला नका टाकू,
कारण आमच्याकडे आहे त्याच्यामुळे आम्ही तो टाकून घेतोय.
पप्पांना पण आवडतो म्हणून आम्ही टाकून घेतला.
हे बघा, या पद्धतीने आम्ही पसरून घेतलेला आहे तो. आता त्याच्यावर सेकंड लेअर ठेवायची आपल्याला आणि ती छान हाताने दाबून घ्यायची, हलक्या हाताने दाबायची मात्र.
आणि अशाच पद्धतीने आमचं पूर्ण केक तयार करून घेतला आम्ही.
बघू शकता तुम्ही. आता त्याच्यावर डेकोरेशन करू शकता, तुम्हाला जसं असेल तुम्ही तसं करू शकता. आम्ही एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने डेकोरेशन करत आहोत, मला जसं येतं तसं. हे बघा, ह्या पद्धतीने असे फुले फुलं करून घेते मी.
तुमच्याकडे वेगळं नोजर असेल त्याच्याने पण तुम्ही वेगवेगळे प्रकारचे फुलं तयार करू शकतात.
या पद्धतीने झालेले आहेत माझे फुलं काढून. आणि आता खाली पण थोडी डिझाईन करून घेते. हे बघा, करून झालेली आहे.
थोडासा क्रश टाकून घेतला त्याच्यावर, तो पण पसरून घ्यायचा व्यवस्थित. त्याच्यावर अजून एक फुल काढून चेरी लावून दिली. तुम्हाला पटेल तर तुम्ही खूप सारी चेरी पण तिथे लावू शकता. आमचा केक तयार झाला आहे. इथं मम्मीने डेकोरेशन चालू करून दिली आहे. त्याच्यात आम्ही छोटे छोटे फुलं, मोठे फुगे सर्व असे पडद्याला लावून घेतोय. तुम्ही एक साईडला तुमच्या भिंतीवर पण लावू शकता.
आमच्याकडे ह्या साईडला छान फोटो येतो, त्याच्यामुळे आम्ही ह्या साईडला डेकोरेशन करतोय, पण तेही साधं आणि सिंपल पद्धतीने करतोय.
काहीतरी स्पेशल फील करायचं आहे ना मिस्टरांना, म्हणून कधीतरी आपणही त्यांना खुश करायचा प्रयत्न करायचा, कारण नेहमी ते आपल्यासाठी करत राहता, त्याच्यासाठी आपणही त्यांना काहीतरी खुश करायचा प्रयत्न करायचा. हे बघा, हा फुगा पडून गेला खाली, एवढा प्रयत्न केला त्याला लावायचा. आली योगिनी आता इथे.
मी येऊन गेली मस्ती करायला, सगळ्यांना परेशान करायला.
हेच काम असतं हिचं. ती गेली होती क्लासला, आता चालू आहे तिचं मध्ये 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 गुडगुड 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 करणं. ही नेहमी असतं तिचं, तिला खूप आवडतं असं मध्ये मध्ये करायला. आता ती विचारती दादाला,
फुगा फुगाव का मी? साधं सिंपल डेकोरेशन.
इथे चालू आहे प्रेमचा पण प्रयत्न फुगा फुगवायचा. आता इथे टेबल वगैरे लावून घेतो आम्ही व्यवस्थित, म्हणजे ते केक वगैरे ठेवायला व्यवस्थित दिसेल तो. तिचे मध्ये मध्ये बघा डान्स चालू आहे हिचा. झालं आमचं डेकोरेशन तयार. आता येतो आम्ही तयारी करून, आणि ज्यांचा बर्थडे त्यांनाही सोबत घेऊन आलो आम्ही आता इथे.
आलो आलो आम्ही तयारी करून.
बघू शकता, झालो होतो आम्ही चारीचे चारी तयारी करून आलो होतो आम्ही.
आता आम्ही पप्पांना ओवाळतोय.
या पद्धतीने ओवाळून घेते मी, जे नेहमी बर्थडेमध्ये आपण करतच राहतो. इथे आमच्या मध्ये मध्ये थोड्याशा गप्पा पण चालू आहेत.
बघा
योगिनी पण सुरी घेऊन आली केक कापण्यासाठी. हे बघा, ती म्हणते मी चाकू घेऊन आली, चाकू घेऊन आली. <laughs> डान्स
डान्स मला खूप आवडतो. पप्पांना साखर खाऊ घातली. मम्मी ओवाळून घेते पप्पांना.
तुम्हाला उलट्या दिशेने दिसत असेल ते, कारण आपण कॅमेरामध्ये हा म्हणून ते उलट दिसतं. आता
मम्मी ओवाळून घेते पप्पांना. कुंकू हळद लावून घ्यायची. चांदीची अंगठी घेऊन डोक्यावरून फिरवून घ्यायची. तुमच्याकडे कापूस असेल तरी तो फिरवू शकता.
पद्धतीने योगिनी पण ओवाळून घेते. इथे चांदीच्या अंगठीने फिरून घेते ती व्यवस्थित. असं म्हणता की छान असते, म्हणून आम्ही करतोय तसं.
साखर खाऊ घालून दे.
आता आम्ही बोलवतोय प्रेमला,
त्याची हाईटच एवढी मोठी की तो कॅमेऱ्यात सुद्धा बसत नाही.
कारण तो दिसत नाहीये व्यवस्थित. <laughs> त्याची हाईटच खूप मोठी आहे. ती सांगते त्याला इकडनं नाही इकडनं कर दादा.
मला जमत नाही ना म्हणून सांगते ना मी त्याला.
<laughs>
<laughs>
इकडे माझे फोटोही काढणं चालू आहे
शूटिंग पण चालू केली आम्ही.
आणि इथे डान्स ते तर चालूच असतं आमचं. तर तिथे त्यांचा दोघांचा फोटो काढून घेते व्यवस्थित.
कॅमेरा हलून गेला आमचा.
<laughs>
पप्पांना गिफ्ट देतोय जे तुमच्यासाठी सरप्राईज होतं आणि पप्पांसाठी पण सरप्राईज होतं, ते तुम्ही आता बघू शकता.
आम्ही काय दिलंय त्यात, त्यांना आवडतं की नाही आता ते मेन.
त्याच्यावर डिपेंड आहे. आम्हाला जागा कमी पडून जाते.
आता आम्ही सांगतोय त्यांना की खोलून बघा काय आहे असं. Yogini म्हणते की आमचं सर्वांकडून ये, तिचे फोटोही काढून चाललंय.
इथे फोटोशूट चालून गेलं होतं मध्येच. मग आता परत गिफ्ट खोलायला चालू झाले पप्पा. ते गिफ्ट उघडलंय.
आवडलंय त्यांना शर्ट.
खूप खूप खूपच आवडलं असं म्हणत होते पप्पा.
आले आले शर्ट घालून आणि व्यवस्थित बसलं पण त्यांना शर्ट.
कॅन्डल आणली होती, केकवर लावली, परत शर्ट घातलं, त्याच्यावर परत फोटोशूट चालू झालं आमचं.
या पद्धतीने आता हिचं चालू आहे. चला पटकनी
खायचा होता मला.
थोडी थोडी मस्ती तर चालूच असते.
मग ते आता आम्ही कॅन्डल लावली, जळवली, ती मस्त पेटत होती.
बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, ये नजर रुक जाए।
खाऊन घ्या त्याला, खाऊन घ्या त्याला.
खाओ.
आता त्याच्या खांद्यावर हात ठेवा, पकडा त्याला.
बार दिल ये आए, बार बार दिल ये
फोटोशूट.
इकडे बघा.
गाए, बार बार दिल ये आए, बार बार.
छोट होता तेव्हा असे फोटो काढले.
कसा वाटला मग तुम्हाला?
आमचा
बर्थडे.
हा,
दिवसभराचा ब्लॉग.
खूप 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 आनंद झाला मला. माझ्या परिवाराने माझ्यासाठी एवढं चांगलं सरप्राईज केलं होतं, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे तुमचा.
खुश झाले का मग?
भरपूर खुश झालो मी. खूप खूप अभिनंदन.
नाही.
असाच परिवार सगळ्यांना भेटेल, पण असा परिवार परिवारासोबत राहायला खूप खूप मजा वाटते.
फॅमिली.
धन्यवाद.
आमची छोटीशी फॅमिली.
छोटीशी फॅमिली, परिपूर्ण फॅमिली, छोटीशी फॅमिली, परिपूर्ण फॅमिली.
हा, चार. खाली.
अशा परिवारात खूप खूप मजा येते. आणि आम्ही परत उद्या बाहेर जाणार आहे फिरायला.
फिरायला जाणार आहे. उद्याचा ब्लॉग पण येईलच.
आमचा आज दिवसभरात हेच प्रयत्न होतोय की चला काहीतरी स्पेशल
नवीन
खुश झाले.
करूया,
नवीन नवीन गिफ्ट घेऊया.
नवऱ्याला खुश करूया. हा.
धन्यवाद बायको, धन्यवाद प्रेम, धन्यवाद योगा. हाच माझा परिवार सर्वात मोठा सुखी आणि समाधानी परिवार.